रडू नको पण पुढचा भाग पण बघायला यायचं रडू नको दे बाळा त्यांच्याबरोबर वाईट बरोबर असू दे रडू नको तू माझ्या डोळ्यातून पाणी येऊन रडते तुला का वाईट वाटतय पण काय झालं संभाजी महाराजांना मारलं म्हणून तुला रडू येतय रडू नको रडू नको असं नाही लढायचं तू स्ट्रॉंग आहे ना